सबका साथ सबका विकास या मूलमंत्रावर चालणारी पार्टी म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीच्या विचारांनी प्रेरित होऊन आणि होत असलेल्या विकास कामांवर विश्वास ठेवून अनेक लोक इतर पक्षातून भाजपात पक्षप्रवेश करत आहेत. गावखेड्यातील कार्यकर्तेही यात मागे नाहीत. याचे कारण भारतीय जनता पक्ष हा सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा पक्ष. सध्या महाराष्ट्रात 42 लाख अधिकृत कार्यकर्ते भाजप पक्षात काम करत आहेत. 27 लाख लोकांनी नमो ॲप तर 14 लाख लोकांनी सरल ॲप डाउनलोड केलेले आहे. 97 हजाराहून अधिक बूथ अध्यक्ष प्रत्यक्ष मैदानावर काम करत आहेत. भाजप सर्वसमावेशक बलशाली झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात विकसित भारताची संकल्पना सत्यात आणण्यासाठी काँग्रेसमधील अशोक चव्हाण यांच्यासारखे दिग्गज नेते भाजपमध्ये गेले. काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री असूनही ते भाजपमध्ये येतील असं कधीही वाटलं नव्हतं. आजवर असे अनेक दिग्गज नेते देशहितासाठी भाजपमध्ये येत आहेत. दिवसागणिक रोज पक्षप्रवेश होत आहेत. पक्ष कलेकलेने वाढत जात असून सध्या पक्ष कार्यालयात भाजपचे दुपटे कमी पडत आहेत. रोज इतके पक्षप्रवेश आता होत आहेत. सिन्नर तालुक्यात देखील कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश जोरात असून रविवार दिनांक 7 एप्रिल रोजी भाजपा कार्यालयात भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, मुकुंद खर्जे व हितेश वर्मा यांच्या नेतृत्वात अनेक युवकांनी भाजपा पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद देखील युवकांनी दिला. येत्या पुढील काळात आणखी काही युवकांचा पक्ष प्रवेश सोहळा आयोजित होणार आहे. याप्रसंगी विशाल क्षत्रिय, सुनील रेवगडे, नाना बाबर, सुदाम वाघ, देवयानी वाघ आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SCN news साठी ऋषिकेश घोलप.
जय श्रीराम. मी हितेश वर्मा, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा अध्यक्ष. आज सिन्नर येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये भव्य प्रमाणात, मोठ्या प्रमाणात प्रवेश झालेला आहे तरुणांचा. युवा मोर्चाचं काम करण्यासाठी बऱ्याच तरुणांनी प्रवेश केलेला आहे. 10 तरुणांना आता पदवाटप करण्यात आलेली आहे. इतर पदवाटप अजून बाकी आहे, ती आज किंवा उद्यामध्ये आणखी 20-25 जणांची पक्षामध्ये प्रवेश आहे, तो उद्या किंवा परवा आणखी होणार आहे. तर या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा उपाध्यक्षपदी विकास गोविंद शिंदे, सुदर्शन ज्ञानेश्वर निकुंभ, सागर वसंत ठोंबरे, नितीन गोकुळ सोनवणे आणि सागर प्रकाश सोनवणे यांची उपाध्यक्षपदी आम्ही सगळ्यांची निवड केलेली आहे. त्याचप्रमाणे सरचिटणीसपदी अमन अतुल जाखडी, ओम शिवाजी आवारे, भूषण राजेंद्र देशपांडे आणि विजय रामदास पवार यांची सरचिटणीसपदी निवड केलेली आहे. या सर्व तरुणांचे भारतीय जनता पक्षामध्ये मी हार्दिक स्वागत करतो. यांच्या हाताने देव, देश, धर्माचे कार्य घडो आणि भावी वाटचालीस मी यांना सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी सुदर्शन ज्ञानेश्वर निकुम, आजपर्यंत मी बऱ्याच पक्षांचे वेगवेगळे उदाहरण बघितले, त्यांचे ध्येय काय आहे ते बघितलेत, पण मी भारतीय जनता पार्टी या पक्षाचं जे धोरण आहे, जे देव, देश आणि धर्म या गोष्टीसाठी कार्यरत आहेत, त्या धोरणामुळे मी ह्या पक्षात प्रवेश केलेला आहे. इथे माझं उपाध्यक्षपदी निवडणूक झालेली आहे. तर मी या पक्षाच्या वतीने पुढे कार्य करेल. ही या पक्षाला माझ्याकडनं मी एक
योगदान देतील ते मी देईल.
एक मिनिट.
हा, ते कंटिन्यू करते, एडिट करून घेतो.
तर यासाठी या पक्षाचा मी आभारी आहे. धन्यवाद.
सिन्नर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची दिवसेंदिवस या ठिकाणी मोठी वाढ होताना दिसते, भरभराट होताना दिसते. आज भारतीय जनता पार्टीमध्ये युवा मोर्चामध्ये सन्माननीय या ठिकाणी मुकुंद गर्जे, सन्माननीय या ठिकाणी हितेशजी वर्मा यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तरुणांनी प्रवेश केला. या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांच्या हातून असंच देव, देश या आणि धर्म यासाठी या ठिकाणी काम होईल. आपले देशाचे सन्माननीय विश्वगुरू सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली यांच्यावर विश्वास ठेवून आणि यांच्या नेतृत्वाने प्रभावित होऊन आपण सर्वजण आलात. आपलं परत एकदा या ठिकाणी मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो आणि आपल्या हातून चांगलं कार्य घडो अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.